अरे मारो दिकरो, मारो दिकरो.
मित्रांनो, घोडा बापूला बी हात लावू देना बघा.
मानते जावं. बघा कसं मालकाला सोडू द्यायला लागलं. ओ मा खरं कुठं सोडलं?
अरे गप के, गप गप, तुला घेऊन जायचं आहे घरी आता.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
होय बापू.
बाई, काही नाही वाटायला लागलं हो. त्याला गावात मार, त्याला पाला मार.
मागं उभारू का?
अर्जुन तात्याच्या आज कमवून नेसवली होती नवी पोरा होती बा. बा बाळा धुपात झोपला आपल्या बापूला.
बापू लात बीत घालेल ते.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
जा बाय कले, जा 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 बापूच्या मागे जा.
कले ओ.
कली आहे कली.
जा बा, ही पाहू दे भाभी ही, जा बापूच्या मागे.
बापू जरा मारू का मागणं?
ते पायात आणू का?
कले ओ, गप बस कले. बापू आले तुला न्यायला, घेऊ नको टेन्शन आता.
अरे कहना क्या चाहते हो?
आपली बाई रोज पाणी पाजत होती मित्रांनो.
अरे रे बाबा, एवढं बांधली
आपली बाई रोज पाणी वैरण टाकत होती घोड्याला.
इळा आहे का कापायला?
येळा आहे का बघ बाया.
इळा आहे. आणते.
हा, हळू जा, हळू जा.
कुणी बांधून दिलं असेल रे हिला?
<laughs>
अरे
गापके.
का काय झालं का?
बापू, एक महिना होतो पण इकडं बाबळगावात.
हं? महिना आहे.
आजीनं चांगलं देखभाल केले मग.
<laughs> तिच्यात एक बार मोड तर न्यायला लागतो.
<laughs> बापू, मी इथं राहायला असलो असतो ना, मग ठेवून घेतलो असतो इथंच.
हं. चालत होते.
म्हणलं असतं बापू राहू द्या इथंच. मित्रांनो, आता घोडा घेऊन जायचा सौंदनला का भट्टीवर?
बटीवर.
भट्टीवर न्यायचं काय?
अरे झोंब बांधून दिले, कुणी बांधले काय?
पोरांनी बांधलंय, घोडा पळून जाईल म्हणून.
नहीं.
कापाव आहे बापू ते हे
हम्म? कापा.
आणली गे. हे मित्रांनो आहे आपलं घर. बायो हळू या हळू या.
उनका सुख है मेरा सुख है, उनका दुख है मेरा दुख है.
बांधले की बापू त्याला?
बांधलंय.
हे का बापू, हे तुमचंच आहे बघा.
हम्म.
हे काय परवाने सोडलं होतं बघा पाय. हे बापू बापू बापू
गाप के.
क्यों हिला डाला ना?
बापू बापू लागल तुम्हाला एक तर आज आहे.
<laughs> लय कडू आहे तोवर असतो.
हा.
लय कडू आहे.
जवळ असतो लय अपदा आहे.
हा.
मग हे कसं बांधता मस्त.
आपल्या बाई रोज पाणी चारा देत होती वैरण.
मग बाबा हा लय मारायला लागली रे.
लेकरं मारा लागली काय?
हा.
बर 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 बर.
मला आम्ही गुराढोरातलं बापापासनं आणि आमच्या सासऱ्याला मला बघ वाटे ना.
मग काय, ही बाईला आपल्या बघू वाटेना, लेकरं मारा लागली घोड्याला. त्यामुळं बापूंना फोन करून बापू आले ताबडतोब. बापू लय उड्या हाणा लागले.
बापूला इथे अरे मुंबईला आले.
हा.
सोमा सोमाचं आणि जयस्वाचं लगीन खंडीभर शेरडच मला बापू याला
बर बर. <laughs>
गुजराच्या मळ्यात बा भाऊने राखायला लावले. मग बापू मला सोड जागत्या जागला, तू शेरणं आलीस आणि चल आपले तिकडे.
बर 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 बर. हा.
सांच्याला म्हणला बा भावाचं ऐक. म्हणलं भाऊ मला ऐकच ना, ते बापून आणलं घरला सायकलीवर.
<laughs>
ही लय कडू गोड आहे.
शिबी लावा ते बापू.
याला मला पाय बांधायचा इथं म्हणून बा डांबायचा आहे.
मग ही बी हा पाय बांधून घेत जाते.
असं आहे काय?
अरे मारो દીકરો, મારો દીકરો.
गाप के
काय करा बा गप कले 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 गप ग बाई
कले गाप कले. बापू तुला न्याहा लागले ते.
तरी. जा बाई आपल्या तिकडे जा, आपल्या मळ्यात कट जा.
मळ्यात जा तिकडं, खुश हो तिकडं जाऊन, इकडं नाराज होऊ नको.
हा खा तिथं आपलं पोट भरून.
लय कडू आहे घोडी.
पोट भरून खा बायो.
हो.
तो तुम्हें पता नहीं है कौन है.
चार आंब काढून ने की परवाना.
आंबे काढतो की आता, आंबे काढतो घेऊन जातो.
हा हा आणि काय राहील
लय नाही, एक तीन चार आंबे घेऊन जातो.
नगा ने काय तर थोडंफार.
बर बर बर.
हा थोडंफार ने पिकून लाव.
हां बर.
काय यंदा सालात आपलं चोरी गेलं, काय चोरी गेलं म्हणायचं, ग बसायचं, पिकापुरतं यावं लाग बापू.
हां हां हां. बर बर. बघा मित्रांनो आपलं आंब्याचं झाड.
मा माल होता, माल लय चोरी झाला लय.
बर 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 बर. बापू पाय बांधता
त्याला धरला तो बापूला. मग इकडे इकडे घ्यायचं लाकड धर बापूला लात बीत मार.
हा हा नेल ती मला
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो, लुच्चा.
नाही नाही, जवळ येऊ दे.
जवळ येऊ देत नाही. म्हणजे बापू पळून म्हणून करता काय?
होय आता काय त्यांच्या तोंडात गु घाला का गड्यावाच्या, ह्या बाईनं अडवलं, ह्या बाईनं.
हम्म.
मालक आहे तर खरं आहे का नाही?
हम्म बापू आहे की.
नव आता
उन्हाळ्यात कसं आहे, शेत पडीकच आहे होय बापू.
हम्म.
बापू काय काय लावले आता आपल्या शेतात?
काय नाही, पाणी नाही, काय लावतो.
वैरण
वैरण थोडी आहे, पाणी नाही.
गुरांना.
गुराला सुद्धा पाणी नाही.
अण्णा तर लय सांगतोय दूध लय जातंय, पैसे लय येते तर बापूला,
दूध जातंय.
लय गाय येते हेच बा त्या आंब्याखाली असंच आहे रोज धोबे घाटा पोरं तरी नाही.
<laughs>
साडी राहू द्या की,
कसं लाव?
बापू साडीसोबत घेऊन जाऊ बापू.
आणि राहू द्या लय सा साडी राहू द्या, म्हणजे धरून न्यायला बापू तिथं काय करता, गोडे साडी जाऊ द्या तिकडे टाका,
नाही तर ती सोडावं लागतं.
बापू साडी राहू द्या, तसंच घेऊन जावा म्हण.
राहू द्या. हा हा नका राहू द्या, पुन्हा आली तर राहू द्या, परवाला ओळख पळून आली तर साडी ती संगच राहू द्या.
सोडावं लागेल, सुटत नाही.
<laughs> परत परत नाही येईल काय अजून?
वाय त्याचं काय आहे बापू म्हणते लय नालगुडी आहे.
कले हो आता बापूला सोडून येऊ नको. बापूला हानते ते बघ नाही तर.
दीपक घालून ये बापूला इथं
नाही का नाही.
मग घालवतो म्हणलं की बापूला गाडीवर, बापू नको म्हणाल ती.
आणि गोडान ते घालून ये की तेवढं, ठीक आहे
बर
लय खचून बसली कोणी
ये की हळूहळू घालून आपल्या म्हातारा माणूस ती माझ्याने लंगडच आहे,
बर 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 बर.
तरण्यानं करावं काम.
बापू ह्याला गाडीवर न्यायचं होत नाही म्हणता,
गाडीवर. नाही
हळूहळू गाडी घेऊन जाऊ की.
नाही नाही, काय करायचं, काय काम नाही.
बाय ये इकडं समोर ये बाय जरा.
हो ना गं, मी काय इतर आलं इद्र मला ही गावात काढायला जायचं होतं. आता माणसं पोरं उठना ती.
बाय इथे इथं इथं थोडं इथं बाय.
गाडी पहिली गोडी सांभाळी मी बावड्याचं वांगळ हो
ये बाय.
आ?
वांगळ कराय पाहिजे प- आळूस करतात.
बाय इथं उभं इथे.
नको बाबा, नको नको बाबा, नको.
काय नाही इथे या. आ, ये बाय. हा, इथं उभं असं. इकडं बघ बाय माझ्याकडं. इकडं बघ बाय. हा बस. <laughs>
जा म्हणा, आमच्यात गुढी आहे म्हणावा.
हा घोडे आहे आमच्यात. <laughs>
बापू, गोडा आहे का गुढी वा?
गोळी गाव आहे.
गाब आहे काय?
मग मला पिलू द्या माझ्या नाताला.
मित्रांनो गाब आहे. बापू मला एक पिल्लू द्या बघा.
होय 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 ना.
हा द्या मग, मी सांभाळते हाय.
मी सांभाळतो बापू याला.
नाही का हीच संपा पुन्हा महिन्या दोन महिन्यानं आणू.
हं, बरं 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 बरं.
हं.
हा.
येऊ का मग आपण?
होय.
खत्म, बाय बाय, टाटा.
हा या बापू.
बापू, कमलला तेवढा आंब ठेवा. ती कमल तानाजी तिनं लय मला हे केलं बघा, वैरणीला साथ आंब्या खाली बसली ही.
मित्रांनो आपली कली चालली बघा आता.
मी आंबा येणे उतरला का येते बघा.
बापू हळूहळू जावा.
हां.
मी येतो म्हणले की सोडायला तुम्हाला नको म्हणालो की. काय उपयोग नाही काय?
नाही नाही, ये मग आमचं दोघांचं चाल.
गोगा चालतंय. बरं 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 बरं.
तिकडे कुत्री आहे त्या मधनं जायला.
नको बापू रस्त्याने जावा.
बापू, जाऊ द्या काय गाडीवर हळू.
बापू एक हात वर करा.
बापू, मी दीपकला घालवायला लावते.
व नगा नगा नगा.
हा चालतंय या मग बापू.
जा जायचं का?
हा येतो.
भटीवर येतो.
या पु- पुढल्या आठवड्यात या पटीवर, मी पुढल्या आठवड्यात इथं आहे.
हा हा बापू येतो. मित्रांनो ही आपली बाई एक महिना एक महिना घोड्याचं रक्षण केले आहे.
बापू, कमलसाठी आणि पोरवासाठी एक पिशवी आंबा ठेवा.
घोड्याला पाणी पाजणे, परत ना वैरण टाकणे.
माझं देण्यासारखं नाही तर एक बारकी पिशवी ठेवा. वैज जवळ.